T20 सामन्यामध्ये चेस मास्टर फलंदाजाच्या यादीमध्ये ग्लेन मॅक्सवेल विराट कोहलीचा रेकॉर्ड मोडण्याची शक्यता आहे. 1231 धावांसह मॅक्सवेल यादीमध्ये 6व्या स्थानी आहे. या यादीमध्ये कोहली निवृत्तीनंतर अव्वल स्थानी कायम आहे. विराटनं 1651 धावा यशस्वी धावांचा पाठलाग करताना केलेल्या आहेत. म्हणजेच कोहली आणि मॅक्सवेल यांच्यामध्ये फक्त 420 धावांचा फरक आहे. बीसीसीआयनं भविष्यातील वेगवान गोलंदाजांची तुकडी तयार करायला सुरुवात केलेली आहे. यासाठी बंगळुरूमधील नॅशनल क्रिकेट अकॅडमीमध्ये 22 युवा वेगवान गोलंदाजांनी सहभाग घेतला. या कॅम्पमध्ये गोलंदाजांच्या फिटनेस स्किल्सवर काम केलं जाणार आहे. बीसीसीआयनं या ट्रेनिंगचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट केलेत. डावखुरा गोलंदाज यश दयालला मोठा धक्का बसलाय. यश दयालवर उत्तर प्रदेश T20 league स्पर्धेमध्ये खेळायला बंदी घालण्यात आली आहे. यश आता लीगमध्ये सहभागी होऊ शकणार नाही. यशला गोरखपूर लायन्सनं 7 लाख रुपयांनी विकत घेतलेलं होतं. यशवर गाझियाबादमधील एका मुलीनं लैंगिक छळाचा आरोप केलेला आहे आणि त्यानंतर जयपूरमधील एका मुलीनं यशवर बलात्काराचा आरोप केला आहे. पाकिस्ताननं आशिया कप स्पर्धेसाठी 17 खेळाडूंच्या संघाची घोषणा केली आहे. सलमान आगाकडे संघाच्या नेतृत्वाची धुरा सोपवण्यात आलेली आहे. मात्र या संघातून बाबर आझम आणि मोहम्मद रिझवानला डचू देण्यात आलाय. आणि आता घेणार आहोत इतर बातम्यांचा वेगवान आढावा. जम्मू काश्मीरमधल्या कठुआ जिल्ह्यामध्ये रविवारी ढगफुटी आणि भूस्खलनाच्या दोन वेगवेगळ्या घटना घडल्या. यामध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये 5 मुलांचा समावेश आहे. गेल्या 2 दिवसांपासून संपूर्ण राज्यामध्ये मोसमी पाऊस सक्रिय झालेला आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस कोसळला. दरम्यान पुढचे 4 ते 5 दिवस राज्यामध्ये सर्वदूर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या कालावधीमध्ये काही भागात अतिवृष्टीचा अंदाज आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सलग होणाऱ्या धोधो पावसानं जलसाठा वाढलाय. या धरणांमध्ये पाणीसाठा 90% पोहोचलाय. नाशिकच्या येवला तालुक्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे तालुक्यातील पिकांना संजीवनी मिळाली आहे. मका, सोयाबीन, बाजरी या पिकांना पाऊस वरदान ठरलाय. दुसरीकडे नागरी वस्त्यांमधील नाले तुडुंब भरून वाहू लागले, त्यामुळे काहींच्या घरांमध्ये पाणी शिरलंय. सिंधुदुर्गमध्ये पावसाचा जोर वाढलाय. हवामान विभागानं पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरले. मच्छीमार बांधवांनी समुद्रामध्ये मासेमारी करू नये असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. जालन्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे या भागामध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे.
गोंदियाच्या गोठण गावातील इडियाडोह या धरणमध्ये 100% पाणी आता पाहायला मिळते. या धरणाच्या सांडव्यावरून अर्धा फूट इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गाढवी नदीच्या काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सोलापुरात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानाची खासदार प्रणिती शिंदे यांनी पाहणी केलेली आहे. प्रणिती शिंदे यांनी रानमसले, वडाळा, कारंबा आणि नानज या गावांना भेट दिली आणि प्रत्यक्ष बांधावर जात पाहणी केली. आज शेवटचा श्रावणी सोमवार आहे. त्यानिमित्तानं देशभरातल्या महादेव मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी पाहायला मिळते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा पुण्यातील भीमाशंकर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला येणार आहेत. दुपारी 12 वाजता त्यांचं पुणे विमानतळावर आगमन होईल. अखेरच्या श्रावणी सोमवारानिमित्तानं 12वं ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागलेली आहे. रात्रीपासूनच भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे घृष्णेश्वर मंदिराकडचे रस्ते अवजड वाहनांसाठी बंद केलेत. 12 ज्योतिर्लिंगापैकी 8वं ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ मंदिरामध्ये भाविकांनी चौथ्या श्रावणी सोमवारानिमित्तानं दर्शनासाठी गर्दी केलेली आहे आणि त्यांना कोणतीही अडचण येऊ नये, लवकरात लवकर दर्शन मिळावं यासाठी मंदिर व्यवस्थापनानं उपाययोजना केल्या आहेत. शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्तानं पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर इथे भाविकांची गर्दी पाहायला मिळते. पहाटेची पूजा आणि आरती झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलंय. बम बम भोलेच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमून गेलाय. परळी वैद्यनाथ ते भाविकांची मोठी गर्दी उसळलेली आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी 5वं स्थान असलेल्या प्रभू वैजनाथाचे दर्शन घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक परळीमध्ये दाखल झाले. वाशिममधील कोंडेश्वर धामामध्ये महादेवाला विशेष शृंगार करण्यात आलाय. श्रावण महिन्यामध्ये शेवटच्या सोमवार निमित्तानं महादेवाला विशेष शृंगार करण्यात आला. या शृंगारामध्ये श्रीकृष्णाच्या जन्मानंतर वासुदेवांनी बाळकृष्णाला यमुना नदी पार करून गोकुळात नेल्याची अद्भुत अशी प्रतिकृती साकारण्यात आली आहे. पुण्यामधील रांजणगावात संत बाळूमामांच्या पालखीचं जल्लोषात स्वागत झालं. यावेळी पालखी सोहळ्यातील भाविकांसाठी उद्योजक मानसिंग यांनी एक गाडी भेट दिली. मुंबईमध्ये दहिसर दहीहंडी सराव दुर्घटनेतील मृत महेश जाधव याच्या कुटुंबाला मदतीचा 5 लाखांचा धनादेश देण्यात आलाय. नवतरुण मित्रमंडळ गोपाळकाला पथकातील 11 वर्षीय महेशचा सरावादरम्यान 6व्या थरावरून पडून मृत्यू झाला होता. कोल्हापुरातील सर्किट बेंचचं शानदार उद्घाटन आणि लोकार्पण झालेलं आहे. आज सकाळी 10:30ला सर्किट बेंच इमारतीमध्ये न्याय पर्वाला सुरुवात होणार आहे. न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्यासहित इतर 3 न्यायमूर्ती डिव्हिजन बेंच इमारतीमध्ये कामकाजाला प्रारंभ करतील.
नाशिक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीचा गट गण प्रारूप आराखडा अंतिम आता होणार आहे. आज हा आराखडा निवडणूक आयोगाकडे सादर केला जाणार आहे. प्राप्त हरकतींनुसार सुनावणी झाल्यानंतर त्याला अंतिम स्वरूप देण्यात येणार आहे. आग्रा राजगड गरुडझेप मोहिमेला सुरुवात झालेली आहे. लाल किल्ल्यावरून अनेक तरुण पेटवलेली शिवज्योत घेऊन राजगडकडे पायी निघालेले आहेत. या मोहिमेमध्ये सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आणि आमदार राहुल कुल यांनीही सहभाग नोंदवला. राखी पौर्णिमा आणि त्याला जोडूनच आलेल्या सलग सुट्ट्यांमुळे एसटी महामंडळाला यंदा विक्रमी उत्पन्नाची कमाई झालेली आहे. राज्यभरातून 8 ते 11 या ऑगस्ट दरम्यान एसटीला तब्बल 137 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालेलं आहे. दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची आज बैठक होणार आहे. संसद भवनमध्ये सकाळी 10 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार आहे. क्रीडा खातं बरं होतं, त्रास नव्हता, आता मात्र त्रास होतोय असं वक्तव्य कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केलेलं आहे. मात्र लगेचच त्यांनी सारवासारव करत हा त्रास नसून ही जबाबदारी आहे असं विधान केलंय. इंदापूर तालुक्यातील दगडवाडी इथे नीरा नदीकाठावर पूर संरक्षण भिंत बांधकामाच्या भूमिपूजन सोहळ्यामध्ये ते बोलत होते. बेस्ट एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालक मंडळाची निवडणूक आज पार पडणार आहे. या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती झाली आहे. बेस्ट कामगार सेना आणि मनसे बेस्ट कामगार सेनेच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाते. ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनल विरोधात भाजपच्या 5 संघटनांचं संयुक्त सहकार समृद्धी पॅनल मैदानात आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची आज सुनावणी पार पडेल. बीडच्या विशेष न्यायालयामध्ये ही सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये वाल्मिक कराडच्या संपत्ती जप्तीच्या अर्जावर निर्णय होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी पुण्यातील गणेशोत्सवामध्ये मंडळांकडून ध्वनी प्रदूषणाच्या नियमांचं उल्लंघन करण्यात आलं होतं. या प्रकरणामध्ये केलेल्या कारवाईचा अहवाल सादर करण्याचे निर्देश एनजीटी पुणे पोलीस आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला दिलेले आहेत. पुण्यामधील पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पातील भूसंपादनाचा प्रश्न अद्यापही मिटलेला नाही. बाधित शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनी पुण्यामध्ये शरद पवार यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये त्यांनी मोबदला वाढवून मिळावा तसंच पुनर्वसनाची हमी द्यावी अशी मागणी केली आहे. बेस्ट कामगार पतपेढीच्या निवडणुकीमध्ये नवा ट्विस्ट आलेला आहे. निवडणुकीच्या तोंडावर आर्थिक गुन्हे शाखेनं पतसंस्थेच्या संचालक मंडळाला नोटीस पाठवली आहे. पुण्यामध्ये भोर महाड मार्गावरील वरंधा घाटामध्ये बिबट्याचा वावर पाहायला मिळाला. घाटातील दारमंडप आणि उंबर्डे दरम्यान रस्त्या शेजारील झुडपामध्ये हा बिबट्या दिसला. यामध्ये एका व्यक्तीनं तो बिबट्या आपल्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित केला आहे. अकोल्यामध्ये जुन्या कॉटन मार्केट भागामध्ये एका दुकानाला भीषण आग लागलेली आहे. या आगीमुळे दुकानातील साहित्य जळाले, त्यामुळे मालकांचं प्रचंड नुकसान झालंय.
मुंबईमध्ये दहीहंडी उत्सवामध्ये उंच थरावरून पडून जखमी झालेल्या गोविंदांची संख्या 294 वर पोहोचली आहे. त्यातील 11 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 6 जणांची प्रकृती मात्र चिंताजनक आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ड्रंक अँड ड्राईव्हची घटना घडली आहे. मद्यधुंद वाहन चालकानं 6 जणांना उडवत 3 वाहनांना जोरदार धडक दिली. यामध्ये महिला आणि मुलगी गंभीर जखमी झाली आहे. मुंबईमध्ये दहीहंडी उत्सवादरम्यान मुंबई पोलिसांच्या वाहतूक विभागानं कोट्यवधींचा दंड वसूल केलाय. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 10,051 जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये 1,13,56,250 रुपयांचा दंड वसूल केला आहे.